बाबल्या सांगले ते तीन हजार आणि परत ते हे इले ना काय माझ्या पुस्तकार मोबाईलवर यायला नाही, मेसेज इले नाही.
नाही मेसेज तर नाही इले ना तर सगळ्यांनी इले असतात त्यांचे पैसे.
ते आता जातले पोस्टात उद्या परवा ना.
ए, आपण जाऊया सगळ्यांनी.
आता वडे काढूक पराती नको ना.
बाई माझ्या ह्या बघ, बाबू हायचा
हे बघा लाडक्या बहिणींचो हिशोब चाललो, काय काय किती किती अकाउंटवर इलेत कोणाच्या ते. आता कळले खयच्या खयच्या अकाउंटवर काय काय आहेत ते. आता गडप करतले का.
बरे हो. आता पूजेचं जेवण करू का? आता दर वर्षात मला जावं लागतं.
मुंबईची माणसं ना लय चांगली.
वाईट असता. जशी हयची माझी चांगली असणार तशी मुंबईची पण चांगली.
सगळी पुष्पान जबाबदारी घेतलेली आहे ती बघा, पीठ मळण्यापासून त्याका काय सुधरत नाही आपण. खय गेली थापणारी ही बघ, मेन माणूस गेली.
तुका थापटू काय तू आता बंद कर.
भारती अजून तू ताट काम करी होता, माका सांगलंस ता. मी काय विचारतो, माका सांगलंस ता.
आधी काय उठता सगळे येऊ दे तरी घरात चालला तो.
पत्रा
ती अजून कधीपासून ती बसा ना कडे.
कढईवर कशी बसा, टेबलावर आ.
दोघांनी सांबारात फोडणी देवा.
फोडणी कटड्यावर रवन देवा.
मसालो आहे तो सगळं घालून सांगले ना सांबारात.
घाला, आगलवणी करून टाका. तुम्ही नवीनच आज दोघं जण सांबारा करणारी.
मसालो आणला दुसरा.
घाल तू खायचो तरी.
मॅगी मसाला आणला.
मॅगी घ्या काय होय, सांबारात घालत. हो कोणी सांगलंय मॅगी मसाला मॅगीतच घालूचो असता, सांबारात घालूचो असता की. ह्याच्यावर तुका कमेंट बा आता किती येतले तेव्हा वाचित बस. हे कमेंट करा ही का.
तू बघ माझ्यापासून काही कमेंट नाही राहत, तू गपचूप राहशी मग.
थोडी पत्तो काढू का हैसुलो?
नको ना आता.
यांच्या फोडण्याचा आवाज पण इलो नाही, कांदो चरचरलो त्याचो. काय केलं आणि तेलच तापला ना, त्याच्या आधी टाकून दिले.
किती चमचे प्रिय मसाला टाकू ह्यो?
हो, तो सगळं नाही गरम मसाला तुका सांगते, अर्धी पिशवी वात वत देतो.
सांबारा कसा आला तर नक्की सांगा तुम्ही. खाणार आम्ही हा, पण तुम्ही सांगा. सांबारात गोंधळ. उभं बघा वडो करपले ना, बघा ये सांबारा झणझणीत होणार हा.
होय होय होय. म्हणजे कलर लाल दिसता.
बघित राहा, उद्या सकाळी कळणार.
नाही तिकडे आम्ही आणला ना तिकडे करतो.
सकाळी कमेंट.
जे काकी ओमकार बघ काय म्हणता, यंदा करून टाक म्हणता.
मग जोडीन शिकती.
काय काय
जोड्याने जाते मग शाळेत, तू डबे करून दे.
रील स्टार ऋषाली परब फॉलो करा ही का. हां हो मे फॉलो करा म्हटलं. घे प्रिया की प्रिया चेडू रील बघलं काय बनवता ते.
माझी दहावी संपली मेले खतम.
मग आता फॉलोअर्स वाढत सुरुवात होती दहावी संपल्यावर.
कॉलेज का?
हो तच कॉलेज देवगड का ना मग भांगला. तुम्हीच चौघा जण वेगळी कशी काय बसला वडे गपचूप खाऊसाठी. अस्मिताक लागतं
चमचो दे.
बघलं नाही का हडूक खाणाऱ्या कांदो लागल्याशिवाय रवा. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी शिगमो झालो पण पॉस राहुला आणि आता पोसा पोस्ट पोचता तर सगळी पोस्ताची बघा सगळी तयारी चालली आहे जेवणाची वगैरे, पुष्पा वगैरे हा सगळी जण. तर बाकी मासे वगैरे यावर्षी काय नाही आहे, त्यामुळे आपला साधाच जेवण आहे, सांबारा वडे डाळ भात भाजी. तर चला ही बघा सगळी महिला मंडळ जोरदार जेवणाची तयारी करतात, तर ती बघूया. विनू नाही विनू मुंबई का. हे बघा सगळी जेवणाची तयारी चाललेली आहे जोरदार. टमाटो डाळीत फेकून मारतात बघा. एक टाकता आणि ही बघता कशी काय टाकता ती नंदा की बघता ही बघा.
बटाटे टाकू बटाटे टाक.
मग काढलंय मटण.
टाकू बटाटे टाक. टाक म्हणजे वाटाणे टाक.
मटण शिजवतात तसं काय तर केलं ना, होय ना. हे बघा वाटाणे बटाट्याची भाजी आहे.
मसालो मस्त.
आणि ककडे कुवळे करण्याचे गजाले चाललेले होते बघा.
केसरी कार्डवाल्यांक पण मिळायचा होता समाज. काय मिळालं ना आमचा केस तुझा केसरीच आहे ना कार्ड.
भाकऱ्यावाल्यांका नाही. आमका नाही गे.
हा भगव्या म्हणजे ताट आमचा केसरी कार्ड होता समाज.
पिवळ्या कार्डावाल्यांका.
कलर सारखी आहे.
तुका साडी घेवची ह्या जरूरत ना,
कशे
मागचे
तिका साडी मिळतात रेशन कार्ड.
हा नाही नाही
तांदूळ बिंदूळ तांदूळ एक एक किलो कमी करतात आणि साडी वाटतात.
आता ते डायरेक्ट सहा हजार
मग गहू कमी केल्यानी
मागे
हम्म
हो गहू भरपूर दे आता तीन किलो गहू आता आमचे.
म्हणून लोक वाळात होती होती. वड्याचा पीठ मळता कुवळे करीनी बघा मुंबईतून इली या. हा वडे करूसाठी खास बोलावलेली आहे तिका.
बघ
अर्धी महिला मंडळ सगळा बराचसा काम करून पाठी गेलेली आहेत आणि भाजी शिजता ही बघा इकडे.
बाबल्या सांगले ते तीन हजार आणि परत ते हे इले ना काय माझ्या पुस्तकार मोबाईलवर यायला नाही, मेसेज इले नाही.
नाही मेसेज तर नाही ना तर
ते आता जातलंय पोस्टात उद्या उद्या परवा ना.
आपण जाऊया सगळ्यांनी.
आता वडे काढूक पराती नको ना.
बाई माझ्या या बघ बाबू हायचा
हे बघा लाडक्या बहिणींचा हिशोब चाललो, काय काय किती किती अकाउंटवर इलेत कोणाच्या ते
माझं लक्षच काय काय याच्यात
नाही वाढूक लागतो ना.
हिशोब मारतात. हे बघा जेव्हा असो असो विषय असता मध्ये मध्ये.
दोन
मग बंद करून टाकायचा.
आता कळले खयच्या खयच्या अकाउंटवर काय काय आहेत ते. आता गडप करतले का उद्या उद्या सकाळी जाणे पहिले काढून घेऊन ये. हा
आता ते पैसे येणारच नाही. कोण सांगले?
ते इले.
पुरुषांचे पैसे झाले ना
म्हणजे ते
आता बघ थोड्या दिवसांनी आणि दोन महिने येतले नंतर पुरुषांच्या ते शेतकऱ्याचे येतात ना दोन हजार रुपये घ्यायचे ते शेतकऱ्यांच्या वाल्यांका
हो हो तसंच सांगता. होय होय तसंच सांगतात. आमचं तसंच वाटत
तकडे भाजी चिकटात आहे त्या गजालेत. हा हा
बघलंय मी.
बरं वा वास येता म्हणून सांगतो.
काय खरं बघ ढवळून ढवळून बघ काय.
मी ठाण्यात जाऊन पोचा लाडक्या भावाक ठाण्यात चार हप्त्यात अगं मी मुंबईकच होतो.
खूप पाणी कमी असला तर.
चार हप्त्यात
मुंबई काय फोडणीसारखी वाटा नाही ना, गावात येईन वाटा नाही ना.
हा हो नाही काय गावात येऊन वाटा माझ्या घे बाय आता थोडे दिवस त्या जिल्ह्यात रांधून घालू का थोडे, मग परत परत मुंबईत जातोय मी.
हो मग राहुलच कसा एवढं म्हटलं कमाला ये बाईची ना मुंबई मग आवडता. मुंबईत शेजारची बरी होत.
मुंबई आवडता नाही बरे हो. आता पूजेचं जेवण करू का? आता दर वर्षाक माका जावचा लागतं
मुंबईची माणसं ना लय चांगली.
मग
मुंबईची ह्याच्यापेक्षा
वाईट असता.
हो
जशी हयची माझी चांगली असणार तशी मुंबईची पण चांगली आहे.
म्हणजे तू नको मी नको
मुंबईची पण चांगली.
वाटप लावचा काम ह्या बघा पुष्पाकडे.
मिक्सर बंद पाडशी आमचो. तुका येताना मिक्सर आणून झालो ना? हा वास्तविक तुम्ही घेऊन येऊ का या मिक्सर मिक्सर?
वास्तविक तुम्ही सार्वजनिक एक मिक्सर ठेवू
काय एक काय कार्यक्रमासाठी फुकट ठे बसा असोच गरम करीत ठेवूचो की काय? मग वास्तविक तू येताना घेऊन येऊ का होतं? उगीच तो एक एकदा कार्यक्रम वर्षात ना आणि मिक्सर काय होय ठेवूचो की.
तळू नको पण थाप.
आता बघ दांडगी दांडगी करून दे तू म्हातारी झालो ऐकलं तुका थापूक नाही जमत आता भातूक पण.
हे बघा वडे तळूचा काम सुरू झालेला, फाटीभर तळून पण झाले ते बघा मस्तपैकी. मटण शिजता काय आता चार कोणाने चार तरी बसा.
घ्या ये ये सुक्या पीठ घाल ये.
पुष्पताई बघा ती बघा. हम्म.
किती आता
सगळी पुष्पान जबाबदारी घेतलेली आहे ती बघा, पीठ मळण्यापासून त्याका काय सुधरत नाही आपण. वडे फक्त सांबारात बुडून खायचे एवढा चे, मजा नाही मग.
मजा नाही या टायमाक मजा नाही कारण त्याच्यात वडूक काय नाही.
सोयाबीन आणू काय होता पाच किलो सोयाबीन
काटे काढू बिडूक मिळा कोई ना. होय होय.
उगीच तर चुकला फणसाची भाजी आणि काजीचा सांबारा करत असतात तर काम ओके झाला असतं.
हो.
एक वर्ष केला माहिती आहे तुका काजीचा. हम्म.
हे ते घाल.
गौऱ्या हाऊस काय बोलाव तरी.
ती बघ, गौरव, ती बांधतो ना ती बाप्पा.
ती काय चपाती वाटता की परबी
गरमीला काय ते ती आहे, ती बघितलं
वडे दाबत
पत्रावर मी पत्रावर टाकते देतोय.
वडे काळ्या वाटाण्याचा सांबार आहे यावर्षी.
लांब बाबा नाही.
हे घे ना बे पत्रा विटा घे माझ्या औषधी तगडे तेल करा.
मग थापणारी जर कोण नाही तर मग करतलस का?
खय गेली थापणारी? ही बघ मेन माणूस गेली.
ताटूत बसा. चल घे चल घे पण तापट थापून घे.
तुका थापटू काय? तू आता बंद
माका तापट.
भारती अजून तू ताट काम करी होता माका सांगलंस ता. मी काय विचारतो माका सांगलंस ता.
ए तुमच्या याच्यात भराड्यात झाले ना.
तुका भराडा आधी माहिती आहे <laughs> म्हणून विचारतो.
ही कोणी गेली?
बघितलेला नाही अजून.
हो.
काल लगीन झाला.
लगन झालं काय? नवरा कुठं गेला?
खरा का?
काय आणलं तुला सांग काय
हा माझ्या बांगडी
साडी आणल्या. काय त्या रेशनवरची.
वास नाही त्याच्यामुळे गर्दी नाही.
गर्दी नाही होय, होय. काय म्हणायचं चोपा नाही मिळणार. काय
काय ता?
काय अडुकव चोपूक मिळणार नाही, काटव काढून मिळणार नाही. त्याच्यामुळे आज ना गर्दी लय कमी आहे.
आधी काय उठता सगळे जण येऊ दे तरी
पत्रा आधी
काय ती भेंडी कर.
घरात चालला तो.
ती अजून कधीपासून ती बसा ना कडे.
कडेवर कशी बसा, टेबलावर आ. ती पान खाणारी गेली घर रेखा की.
ती अजून घरात वाटाणे वाटाणे वाटता.
रेखा इला की रेखाकच वाटाण्यात बसवा.
हम्म, थांब, येता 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 ती नाव काढू गेली.
घरात गेलीच नाही.
ती बघ इली इली. काय अशी की पाठी पुढे पाठी पुढे चालला तुझा डान्स.
सांबार पुस्तकच घातलास ना.
कोण घालणार असा?
अगो गोळा द्यावा.
हे काय ते उठ
तू टोप ठेवू जा, आम्ही घालूया. काय माणसात ना घराकडे सांबारा करीत नाही कधी की.
हे काय सांगलंय खालू हो, पण आता हे सोडूच नाही ना मी. ए, वैष्णवी देवी, दोघांनी सांबारात फोडणी देवा.
फोडणी कटड्यावर रवान देवा.
मसालो आहे तो सगळं घालून सांगले ना सांबारात.
घाला, आगलवणी करून टाका.
ठेव. आणि गो-
कोण?
मीनान.
तेल बघ घे.
नवीन माणसं सांबारा बनवतात ती बघा.
तेल लय अति नको.
पुरे पुरे पुरे.
<laughs> सरळ नाही झाला की तुमकाच गाळी येत.
गाडी काय येते आई कोण उठत नाही घालून. जरा उदारची ना त्या टोपात वर.
काय तेल तापलाच नाही आणि कांदो टाकून दिले.
ते तेल आणि तापवायला तरी. नाही नाही ना, मोठे ते बाकी पार्टी करू नको, ते वडे काहीतरीच करतात ते वडे. वड्यांचं लय मोठे होतो. वडे मोठे.
तुम्ही नवीनच आज दोघं जण सांबारा करणारी.
मसालो आणला दुसरं.
अ, घाल तू खायचो तरी.
मॅगी मसाला आणला.
मॅगी घ्या काय होय सांबारात घालत.
बारीक होतो सांबार.
हो, कोणी सांगलंय? मॅगी मसाला मॅगीतच घालूचो असता, सांबारात घालूचो असता की गोडूच लागतो लोक.
अरे नाही टाकतो.
ह्याच्यावर तुका कमेंट बा आता किती येतले तेव्हा वाचित बस. हे काही कमेंट करा ही का मॅगी मसालो ह्याच्यात टाकतात सांबारात.
मसाला घालतो.
घालतात बघ.
आता आता निबंध लिहती तेव्हा कळतला तुका बघ. हिच्यावर मोठं निबंध लिहून पाठवा. काय की की
तू बघ माझ्या बाजून काही कमेंट नाही राहत, तू गपचूप राहशी मग.
काय हो आपला करत ही बघ वायच वायच काय तर टाकले नाही सांबारा टोप भर. मग पाना घाली जास्वंदीची. कढीपत्तो काढू काय हैसुलो? यांच्या फोडण्याचा आवाज पण इलो नाही कांदो चरचरलो त्याचो. काय केलं आणि तेलच तापला ना त्याच्या आधी टाकून दिले नी.
किती चमचे प्रिय मसाला टाकू ह्यो?
हो, तो सगळं नाही, गरम मसाला तुका सांगते अर्धी पिशी वत वत देतो.
होय तो जाशाल तो उद्या सकाळी.
होय तो टाक दोन तीन चमचे टाक.
उद्या सकाळी धावतील.
तो नाही गरम मसाला टाकू.
गरम मसालो असा.
होय तो नाही सगळं टाकू तू.
टाका होतो तुम्ही.
सांबारा कसा आला तर नक्की सांगा तुम्ही.
आणखी एक टाक पुरे.
खाणार आम्ही हा, पण तुम्ही सांगा. <laughs> मरणाचं टाकलं
पुरे पुरे पुरे.
पुरे पुरे पुरे.
सांबारात गोंधळ.
या बघ तिच्याकडे बघित राहिलं ना.
<laughs> ओ बघा वडो करापले ओ बघा,
लागली ती पहिलीच असं.
अरे बाबू, अरे बघ भाजले काय चांगले भाजले रे बघ.
कमेंट करेल.
ओ बघा सांबाराच्या नादात वडो करपले. ये सांबारा झणझणीत होणार.
होय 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 म्हणजे कलर लाल दिसता.
बघित राहा, उद्या सकाळी कळणार.
पण नाही तिकडे आम्ही आणला ना तिकडे करतात ते करतात.
सकाळी कळत म्हणता, सकाळी कमेडी.
<laughs>
सांबारा तिकडे खंय लांब पुलावर जावचं नाही या.
हा हा ते थंय जावायचं.
परत त्याच्या घरोघरी येत.
सकाळी सकाळी पाठार कमेंट येतली ती बघ भारतीय की असता. होय ना गे?
होय होय.
असं काय पीठ मळत ता गोंदावलंच पिठात की का? सुमडीत कोंबडी.
तेल लावणी मळ या बघ मी असंच म्हणलो. धर माझो हात वळलो.
तेल नको लावू, तेल नको टाकलं तर पाणी लाव.
हो
कोंबडी
हो मग
होता.
हो तेल लावणी मळ हे बघ मी असंच मळले.
घे काकी.
हम्म?
ओमकार बघ काय म्हणता, यंदा करून टाक म्हणता.
तुका बघून दिले
होय तर शाळा शिकायची अजून.
अगो या बघ काय आला
मग जोडीन शिकती, जोड्याने जाते मग शाळेत.
काय काय
तू डबे करून दे.
पुरे घे
या की कसे
नको रे बाबा.
तुका आता असं खोकलो लागता.
पटकन सपवायचं.
म्हातारी झालंस तू. हो
अरे ना पाय
म्हातारा झालं अजून काम करतोय ना.
मासाचा काम बसलंस की उठत नाही.
हो.
पाय मी त्याचा भात
तेलाच्या वासानं तुमचा पोट भरला. अरे कोण इले? यावा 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 घेऊन यावा काय ता नावा घेऊन भरा म्हणा म्हणा बरोबर. ए इला सर्किट
ते पहिले
राहीचा चालू ठेवलेला माका माहिती म्हणजे बॅटरी पेटवतं आणि मग ती गायचा चालू आता कळात कसा
तुका म्हणजे तुका अक्कल नको. थोबाड कोका कळा कळाय
नाही ते तुझं पहिले तो काय कळलो नाही खकडचा गप्र नाही कळलं.
काय आला? काय बाबले हा?
गे आम्ही काय म्हणा ओमकारच्या
तो ओमकारचा सांगतो
तुला बडच लय समजलंस ना?
वाजले
मी नाही काय सांग.
उगा त्या पोराक पाडाव पण कधी राहशी
सगळे गोष्टी त्याका पाडा बघा.
नाही तर काय.
ता सोदा तुका दिसता तुका तुका माहित नाही कधी टोमना
होय तर
कसला म्हणून जरा गप राहता मारलं
मारून कधी टोमना मारून तुका बोलात कळाचा पण नाही.
तर बोला दे आमका.
आमका बोलत आले.
तुझ्यामुळे पुष्पाचा मारा नेला पीठ मळून मळून.
पातळ झाला सगळा.
मग सुक्या घाल सगळा वतनी.
त्या शेवना सुटली.
तर मंडळी बघा सगळी आता जेवणाची मंडळी येतात. जेव होमो इलेलो आहे बघा जेवसाठी. अरे अरे कराड कधी उतारला वराड काढी? आठवडं झालं खंय गमलंच नाही हो बघा. डान्सर कराडचो तकडनं नाही दिलं कडे हय्ये असो काय दुसरो काय
इलो नाही.
यो मे हो मेले खास मागवलेलो आहे बघा कराडसून.
बॅटरी पडूशी बंद करशील होय.
कसे हे जेवचा पोट भरला तुमचा मोबाईलने ह्याचा?
रिझल्ट
होय होय पास झालं
शोधतोय गावत नाही.
लगेच. आज परीक्षा आली लगेच रिझल्ट.
गाय घ्या लावला गाय काकीत लावा आणि पाणी सोडू काय का
गायची वाडी काय
ठीक का?
तर मंडळी अशा प्रकारे ही बघा सगळीजण जेव बसलेली आहेत. पंगत पहिली पंगत बसलेली आहे, दुसरी पंगत महिला मंडळांची आहे. तर चला बाकीचे सगळे जेवतात. ओमो वाढपी आम्ही हो बघा ओमकार ओमकार वाढपी आहे हो बघा. आज पहिला नंबर का बसता कायम तो, पण आज वाढूक थांबलो. हय वाडाने जेवून मोकळी हो झाली मंडळ.
झाला आता एवढीच माणसं माणसं कमी आहेत यंदा.
<laughs>
नाही त्याचे हा नाही.
काय नाही काय नाही. ही ही फलटण भारी आहे सगळ्यात. ही बघा ही बघा दमली आहे नाचान. ही बघा ऋषालीची रील स्टार ऋषाली परब. फॉलो करा ही का. हां हो मे फॉलो करा म्हटलं. रील रील टेस्ट घे काय गो वाढूक तरी गी काय काय गो कोणता वैष्णवी ह्याच रील बनवताना हा मेन कॅरेक्टर ह्या बघा कार्तिकी. हा मेन रीलचा कार्तिकी या करता. आता टायमिंग वर येईल आता आवशी नाक मारल्याबरोबर. घे प्रिया की प्रिया
दिले
चेडू रील बघलं काय बनवता ते.
नाही बघलंय मी. भारी. आता आता ना जाऊन मैत्रिणीवर फिरवणीला देवगडा आणि ह्यांका टाकले मैत्रिणीला दिले आणि काय नाही का आपले पैसे बाकी पाटी.
यंदा गर्दी कमी आली वाटाण्याची भाजी.
<laughs> मग तुका काय होता मासे होते चे
मासे मासे चिंगळा असते तर गर्दी अलट झाली.
हय इल्यार तरी मोबाईल ठेवा.
लिंबू या.
हया काय सांगा
म्हणजे आमची लिंबी मी सगळे काढून ठेवलं आधीच, मी आधीच काढून ठेवलं.
तुम्ही खाल्लं त्यांका देता तरी कोण?
मग तरी पण नाही देऊचे.
अरे
हर्षा
ए खीर फिरव.
लिंबू हया कांदो नको म्हणतो.
चला चला वाडा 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 पटापट वाडा. तू सोप्याच घेणार, बाकी तुका जमणारच ना. नेमक्या खय वाढूचा ह्या तुका कळत नाही म्हणून तू.
तुमका घालू किती घालू?
येऊ मे शेवट शेवट हो बघा उमा उठलेलो शेवट. गो वाढूक लागा पळा नको.
बाय बाय माझा अभ्यास हा.
हा
नाही रे अभ्यास नाही झालं, माझी दहावी संपली नाही, खतम.
मग आता फॉलोस वाढक सुरुवात होती दहावी संपल्यावर.
कॉलेज का?
हो ताच कॉलेज देवगड का ना, मग भांगला.
होय देवगड का.
मग बघूकच नको, बंद पडायचा नाही ना
काय बोललो वाडा नाही पडायचा.
कॉलेज. किती वडे खाल्लं?
दोन
दोन. छे
भात खाले पण डाळ त्यांका भेटली, हे माका भेटली.
ऋषाली मात्र हुशार आहे तुमच्यात हा, काय पण म्हण.
काय झाला?
जेवल्याने हात धुतल्यांना पण नाही तसाच पळाला. जागा शोधतो काकी. हे बघा महिला मंडळांची पंगत बसली आहे बघा. काकी एक पत्रावर घेऊची ती चार पाच घेतलं. दुसरे दुसरे साईडीक ठेव. तू हस
मग मी काय जेवलंय नाही.
जेवलंय ना म्हणजे मागवला घरातल्या घरात गुपचूप जेवलंस की काय?
होय बायकांच्यात बसायचं.
आम्ही जेवला होते मगापासून शांतता होते. आज तुम्ही बसलात पंगत आला हो किची आहे.
आपण तर दोन दोन हाताने घेता की
कार्तिकी म्हणाला माझा वाढूचा सोप्या झाला. म्हणजे कार्तिकीक सांगाक नको एक वाडू की दोन वाडू.
हो, मी त्याच विचारत होतो.
हिका पासा वडे घाला खेपेन.
पोरग्यांकडनं मागान घेते आणि तू वडे वडच कोण वाढीत नाही.
हो का? हो डब ठेव. हे बघ एक डब्बा
नाही तर बायका सपवती.
बघूया. गो हिका वडे घाल. हे बघ
थांब थांब.
तेका मला वाढूक पण सुधरत नाही तुमच्या आरडीन. मला पाण्याच्या ग्लासात होती.
तुम्हीच चौघ जण वेगळी कशी काय बसला? वडे गपचूप खाऊसाठी. ती काही विचार कांदो.
घे काकी कांदो.
अस्मिताक लागतं बघलं नाही का? हडूक खाणाऱ्या हडूक खाणाऱ्या कांदो लागल्याशिवाय रवा.
वडे कोणा भैया गो वडे वडे विचारू
विचार माका काय विचारतो?
मग विचार जा मग ते सपूचे टब्बर ते. हे बघा टब्बर वडे आहेत अजून. हवी आहे की लापशी आहे. चला चला दोन मिनिटं थांबा लागा. भिजत घालूक नको. पुष्पा लापशी नाही हा. तर मंडळी अशा प्रकारे शिगम्याचा पोस्ट झालेला. हे बघा सगळी मंडळी जेवण वगैरे झालेली आहे. शेवटची मंडळी रवलेली आहे किरकोळ. पुष्पा मेन म्हणजे शेवटचा ता बघत आहे. तर अशा प्रकारे झालेला पोस्ट आणि साधाच गोडा जेवण होता. वाटाण्याची भाजी, काळा वाटाणा सांबार, वडे, भात आणि डाळ. तर चला असेच नवनवीन व्हिडिओ येत बसतील तुमका, तोपर्यंत इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या पुढील भागात, तोपर्यंत बाय बाय. शेवट पुष्पा आहे बघा, गेल्या वर्षी ताच होता, आता ताचा वडे न्हू एका श्रीखंड वाडा उरलेला डब्यातला पुसून.
बोललं असतंय पण आता बोलत नाही.
कसे
आता मी जेवण झाला.
आत्ताच बोलायचं असता. आणि आकडे पानाची या बसली, पान खाण्याची या सोय चाललेली आकडे. हम्म हम्म. त्याने कार्यक्रमाची जबाबदारी पुष्पाकडे दिलेली आहे.